नमस्कार मित्रांनो, काल रात्री आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र राज्यात ओम श्री श्री हवा मल्लिनाथ महाराज यांचं आगमन झालेलं आहे आणि या आगमनाने येथील समस्त महाराष्ट्रातील भक्तगण या ठिकाणी भक्तीच्या आसने आणि भक्तीच्या प्रेमाने ह्या आज शंकरनगर येथील भोपाळा येथे सर्व धावून आलेले आहेत आणि बाबाच्या दर्शनामध्ये तल्लीन झालेले आहेत. आणि असंच समस्त भारत देशामध्ये बाबांचे धर्मस्थळे आहेत, शिवमंदिर आहेत. तर त्या अनुषंगाने या ठिकाणी आज भोपाळा नगरीमध्ये बाबांचं आगमन रात्री झालेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बाबा आलेले आहेत आणि समस्त नांदेड जिल्ह्यातून म्हणा, महाराष्ट्रातून म्हणा, भक्तांची ओढ लागलेली आहे दर्शनासाठी. आणि या वयोवृद्ध, थोर, लहान बालक सर्वच बाबाच्या छत्रछायेमध्ये दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. पाहू शकता तुम्ही या ठिकाणी अन्नदानाचा पण प्रसाद चालू आहे आणि अन्नदानाच्या प्रसादामध्ये मित्र हो सांबर भात असेल, काही असेल, या ठिकाणी भक्त भक्तजनाच्या वतीने या ठिकाणी अन्नदान केलं जाते आणि ह्या अन्नदानाला खूप मौल्यवान मानलं जाते. सांबर भात सर्व लोकसहभागातून हा अन्नदानाचा कार्यक्रम गावकऱ्याच्या वतीने, भक्तगणाच्या वतीने केला जातो. आणि हे आश्रम आहे नांदेड जिल्ह्यातील नांदेड ते देगलूर हायवेवर भोपाळा या ठिकाणी बाबाचं आश्रम आहे. या आश्रमामध्ये भरपूर काही असे उपक्रम चांगल्या पद्धतीने राबवले जातात, जे की सामूहिक विवाह असतील, गावकऱ्यांचे विवाह असतील, या ठिकाणी पार पडले जातात मित्र हो. आणि समस्त मल्लीनाथ भक्ताकडून या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम राबविले जातात. त्यात दासरावजी हंबर्डे असतील आणि भोपाळा नगरीचे गावकरी असतील, बावणे कंपनी आणि सिद्धार्थभाई तलवारे असतील, अनेक भक्तजन या ठिकाणी बाबा आल्याच्या खबरीच्या नंतर असे भक्तिभावाच्या मार्गाने या ठिकाणी अनेक जण धावून येतात मित्र हो. तर या आज आपल्या नांदेड जिल्ह्यातील भोपाळी नगरीमध्ये, भोपाळा नगरीमध्ये शंकरनगरपासून एक दोन किलोमीटर अंतरावर असलेलं हायवे टच एकदम आश्रम आहे, मल्लिकार्जुन लिंग मल्लीनाथ आश्रम या आश्रमाचं नाव आहे मित्रांनो. तर या ठिकाणी मल्लीनाथ बाबा आलेले आहेत. आत्ता तरी दर्शनाची ओढ भक्तांची चालू आहे. विविध राज्यातून, विविध कानाकोपऱ्यातून या ठिकाणी भक्तमंडळी आलेले आहेत. सर्वच जण सर्व भक्ताच्या
धन्यवाद साहेब, आभारी आहे तुमचा, धन्यवाद.
हातून काही ना काही अन्नदान घडावं या आशेने या ठिकाणी सढळ हाताने अन्नाची अन्नदानाची मदत केली जाते मित्र हो.
बोला साहेब. तर या ठिकाणी आपण ओम श्री श्री हवा मल्लिनाथ महाराज यांचं आगमन झालेलं आहे.
त्याचबरोबर या ठिकाणी कर्नाटक राज्यातील सुप्रसिद्ध कॉमेडी मॅन टेनिस कृष्णाभाई या ठिकाणी त्यांचं आगमन झालेलं आहे बाबांसोबत.
तरी आपण या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, बाबांचं दर्शन या ठिकाणी चालू आहे.
ते सुद्धा या ठिकाणी आगमनामध्ये आहेत, यात्रेमध्ये आहेत बाबासोबत.
शंकरनगर येथील भोपाळा नांदेड जिल्ह्यामध्ये आहे.
बाबासोबत भरपूर काही असे सेलिब्रिटी येतात आणि आपला फिरून बाबा त्यांना फिरून आनंद दाखवतात आणि सर्व शिवलिंगाची ज्या ज्या ठिकाणी स्थापना झालेली आहे त्या त्या ठिकाणी समस्त ठिकाणी बाबा नेऊन त्यांना दर्शन देत असतात आणि त्या ठिकाणी त्यांना नेऊन ते धर्मस्थळ दाखविले जातात.
आपण पाहू शकता मित्र हो. या ठिकाणी दर्शन सोहळा चालू आहे.
मित्र हो, गोर गरीब जनतेला सोबत घेऊन चालणारे जय भारत माता सेवा समितीचे संस्थापक अध्यक्ष ओम श्री श्री हवा मल्लिनाथ महाराज या ठिकाणी सर्वांनाच घेऊन चालण्याचं कार्य समस्त देशभरामध्ये अशा पद्धतीनं बंधुभावाचं कार्य त्यांच्या हाताने चालत असते मित्र हो. तर या ठिकाणी आपण पाहू शकता अनंत अशी लोक दर्शनासाठी आलेले आहेत, भक्तिभावाने बाबाच्या दर्शनासाठी आलेले आहेत मित्र हो. आणि या ठिकाणी शिवमंदिर आहे, मल्लिकार्जुनलिंग मल्लिनाथ महाराज आश्रम भोपाळा, महाराष्ट्र राज्यातील नांदेड जिल्ह्यातील, महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्या नांदेड शहरामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये सातशे ते साडेसातशे आश्रम आहेत मित्रांनो. या सर्व आश्रमावर या ठिकाणी भक्तगण चांगल्या पद्धतीने सामाजिक उपक्रम राबवतात आणि अशाच पद्धतीने असे अनंत कार्यक्रम, देशभक्तीपर कार्यक्रमसुद्धा राबविले जातात. त्यात संविधान दिवस दिवस असेल, चौदा एप्रिल आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असेल, शहीद भगतसिंगांची जयंती असेल, अनेक अशा देशभक्तीपर देशासाठी जे आपल्या प्राणाची आहुती दिलेत अशा लोकांना या ठिकाणी या कार्यक्रम घेतले जातात मित्रांनो.
तर आपण बघू शकता ओम श्री श्री हवा मल्लीनाथ महाराज यांचं दर्शन सोहळा महाराष्ट्रामध्ये शंकरनगर तालुका नायगाव जिल्हा नांदेड या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि या ठिकाणी लाखोंच्या संख्येने भक्तगण येत असतो मित्रांनो, लाखोंच्या संख्येने भक्तगण आलेला आहे इथे.
विविध संकल्पनेतून कार्यक्रम घेतले जातात. परवाच तामिळनाडूमधील केरळ येथे शहीद भगतसिंगांचा कार्यक्रम झालेला आहे मित्रांनो.
तर पाहू शकतो तुम्ही
मुंबई असेल, दिल्ली असेल, पंजाब, राजस्थान, गुजरात, हरियाणा या सर्व ठिकाणावर बाबाचे विविध प्रोग्राम पार पडलेले आहेत मित्रांनो.
अनंत असा दर्शन सोहळा या ठिकाणी चालू आहे.
तर धन्यवाद, असंच सहकार्य करा.
हे पाहू शकता तुम्ही, हे भोपाळ येथील प्रसंग आहे.
धन्यवाद.
केलं वाटायला चला तू आणला दादा तू.
टाका आम्हाला बी.
सानवी.